नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती वाद हा खरं तर नवखा नाही. अधूनमधून त्याचे सूर आळवले जात असतात. कुणी कधी जेवण बनवायचं यावरनं असतो, कधी सोसायटीत घर भाड्याने देण्यावरनं वाद असतो, कधी घर विकण्यावरनं असतो, कधी कधी तर बिल्डरकडनं मोनोपॉली होताना दिसते. पण काल मुंबईच्या घाटकोपर भागात झालेला हा कथित मराठी गुजराती वाद थोडा वेगळा होता. या सोसायटीत शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचाराची पत्रकं वाटण्यासाठी सोसायटीने मज्जाव केला आणि प्रचार करून दिला नाही. मात्र भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या कार्यकर्त्यांना प्रचाराच्या पाय प्रचारासाठी पायघड्या घातल्या असा आरोप ठाकरेंचे शाखा प्रमुख प्रदीप मांडवलकर यांनी केलाय. सोसायटीच्या सदस्यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. एकाच वेळी भाजप आणि ठाकरेंचे कार्यकर्ते एकत्र आल्याने आधी सांगितलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना वाव दिला असं सोसायटीचं म्हणणं आहे. आता यात खरं काय खोटं काय, कोण या मुद्द्याचं राजकारण करतंय, प्रचारासाठी कोटेचा चालतात, पाटील का चालत नाहीत, असं काही आहे का, की निवडणुका आल्यामुळे उगाच वातावरण तापवलं जातंय? नक्की हा वाद मराठी विरुद्ध गुजराती आहे की यामध्ये वेगळं काही पक्षीय राजकारण शिजतंय? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, शिवसेना ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या संजना घाडी आपल्यासोबत आहेत. ज्या सोसायटीत हा वाद झाला त्या सोसायटीमधले रहिवासी चेतन भानुशाली आणि सेजल देसाई आपल्यासोबत आहेत आणि ज्यांनी हा वाद झाल्याचा दावा केलेला आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेचे घाटकोपरचे शाखा प्रमुख प्रदीप मांडवलकर सुद्धा आहेत. मी सुरुवातीला प्रदीपजींकडे जाते. प्रदीपजी, तुम हा वाद ज्या वेळेला झाला त्यावेळेला तुम्ही तिथे होतात का आणि नक्की काय घडलेलं आहे?
हा, तेथे होतो आम्ही. प्रचारासाठी माणिकलाल परिसरामध्ये गेलो होतो.
बर
तर तिथे गेल्या असता समर्पण बिल्डिंग, तेथे समर्पण बिल्डिंगच्या इथे प्रथमतः आम्ही गेटवरती गेल्यानंतर ते रहिवासी तिथले एक दोघंजण पहिले आले, आम्हाला अडवलं तिथे.
बर
त्याच्यानंतर चार पाच जण आले, त्यांनी पण अडवलं. तर आम्ही त्यांना जाब विचारला, बाबा काय असं काय हे आहे? तर ते बोलले आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडू शकत नाही, आम्ही प्रचार करायला देणार नाही.
बर त्यांनी कारण सांगितलं का काही?
तर प्रचार करायला देणार नाही.
प्रचार करायला का देणार नाही याचं कारण सांगितलं प्रदीपजी?
तर आम्ही विचारलं, आम्ही लोक हा कारण त्यांनी सांगितलं की आम्हाला आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्हाला वरून बी जे पीचे हे वरिष्ठ आम्हाला दम मारतील, तर तुम्ही आमच्या इथे प्रचार करू नका, असा स्पष्ट त्यांनी आम्हाला बोललं. तर आम्ही बोललो त्यांना की आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आम्ही तुम्हाला हात जोडून मा मा मत मागायला आलो आहे, बाकी काही आम्ही भानगडी करायला आलो नाहीत, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही काम करतोय, तर आम्हाला फक्त आमचं काम करू द्या.
हम्म बर
तर ते ऐकायला तयार नाही, ते जास्तच पुढे बोलत चालले.
बर ठीक आहे, म्हणजे असा प्रकार घडला असा तुमचा दावा आहे. ठीक आहे, आपल्या सोसायटीतले रहिवासी सुद्धा आपल्यासोबत आहेत, भानुशालीजी आणि देसाईजी. मी सुरुवातीला भानुशालीजींकडे जाते.
हो हो.
भानुशालीजी, हा वाद ज्या वेळेला झाला, म्हणजे मांडवलकर म्हणतायत की तिथे सोसायटीच्या काही जणांनी येऊन आम्हाला सांगितलं की इथे प्रचार करू नका, त्यावेळेला तुम्ही होतात का तिथे? नेमका काय प्रकार घडला?
मैं वहाँ पे, जब मैं हिंदी में बात करूंगा, जब भी ये वारदात हुई तभी मैं वहाँ पे अवेलेबल था। तभी इनको इनको मैं मेन तो हुआ क्या कि BJP वालों ने हम लोग को सवेरे से बोल के रखा था कि हम लोग साढ़े आठ बजे आएंगे, और ये सर जो है प्रदीप मांडवकर सर कितने बजे आठ बज के दस मिनट के आसपास आए थे।
बर हम्म
तो इनको हमने यही बोला कि अभी वो लोग आ रहे हैं उसके बाद आओ, ऐसा कोई नहीं है कि नहीं बोला गया था। फिर इन्होंने बोला कि हमको पैम्पलेट बांटना है, तो पैम्पलेट बांटने तो जाने दो।
हम्म
तो हम लोग ने उनके दो आदमी को, दो दो जो लेडीज थी उनको पैम्पलेट बांटने दिया, जो मेरे घर पे भी उन्होंने दिया हुआ है, जो सामने आपको दिख रहा है।
हम्म
तो ऐसी कोई बात नहीं थी कि जाने दिया। फिर जब दो जन गए ना, तब उन्होंने बोला कि हम लोग को भी फटाफट काम हो जाएगा, कुछ ज्यादा जन को जाने दो। तो और तीन चार तीन चार लेडीज उनकी अंदर गई, जाने दिया, कोई रोक टोक नहीं हुई थी।
हम्म
फिर उनके तीन चार लेडीज लोग भी अंदर गई और ये उन्होंने पैम्पलेट बांट के आए।
बर
तो हम लोग की तरफ से ऐसा मन में कुछ नहीं था कि BJP वाले को आने देना है और इनको नहीं आने देना है। हम लोग ये चाहते थे कि जो BJP वालों ने टाइम लिया है ऑलरेडी, सवेरे से बता के रखा है कि हम लोग साढ़े आठ बजे आएंगे, और ये लोग ये जो आए साहब वो अचानक से आ गए।
हम्म हम्म हम्म
तो हम लोग ये नहीं चाहते थे कि सोसाइटी में एक ही टाइम पे दो गट के लोग आ जाए और कुछ भी मतलब अनहोनी हो या हो भी और नहीं भी हो, उस तो वो हम लोग सोसाइटी वाले नहीं चाहते थे।
बर
इसके लिए हम लोग ने इनको बोला था कि भाई थोड़ा टाइम दे दो।
हम्म
मैं मैं आपको खुला बोलता हूँ, आज आप आ जाओ, आपके लिए भी हम लोग रेडी है, लाउड स्पीकर माइक निकाल के देंगे। आप आप ये आप यहाँ पे प्रचार कर सकते हो और उसमें आप बेटर क्या दे सकते हो, अभी जो करंट गवर्नमेंट है उसमें आप क्या बेटर कर सकते हो, आप अपने प्रचार में बताओ।
हम्म
हम लोग कहाँ पे बैठे हैं, जो आपको प्रचार करना चाहिए वो करो, नहीं कि ये मेरे मेरे को तो खाली मैं आज ये डिबेट में इसके लिए खाली बैठा हूँ कि एक विवाद जो बड़ा उठाया जा रहा है कि गुजराती वर्सेस मराठी, ये बिल्कुल विवाद गलत है, मैं इसको मान्य नहीं करता हूँ।
हम्म हम्म बर हम्म
मेरा खाली कहना ये था कि साढ़े आठ बजे वो लोग आने वाले थे, आपको कुछ टाइम, मैंने तो उनके साथ पुलिस इंस्पेक्टर थे जो पुलिस वाले, उनको भी इतना एक सुझाव दिया कि के आप सेक्रेटरी साहब से एक दो जन आके मिलके टाइम ले लेते थे और वो टाइम पे आते थे तो ये सब होता ही नहीं था।
ठीक है.
वो भी सुझाव दिया था.
बर बर देसाईजी पण आहेत सोसायटीतले रहिवासी आपल्यासोबत, त्यांचंही म्हणणं ऐकूया. देसाईजी, मांडवलकरांशी तुमचं त्यावेळेला काही बोलणं झालं होतं का?
नहीं नहीं, मैं अवेलेबल नहीं था, बाद में आया था मैं, जब ये लोग का हाँ बातचीत हो गई थी बाद में.
बर हम्म
और इनका मुद्दा सब ऐसा है कि गुजराती लोग, ऐसा बात नहीं है कि ये सोसाइटी में सब लोग रह रहे हैं.
आज
हम्म
आज सोसाइटी में पंजाबी है, यू पी वाले है, महाराष्ट्रियन भी है, ऐसा नहीं है कि गुजराती की सोसाइटी है,
सोसाइटी में है ना,
बर
यहाँ पे सबको अलाउड है.
बर ठीक आहे. मी संजना घाडी यांच्याकडे जाते. संजना घाडीजी, हे वाद प्रतिवाद म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांनी दावा केलाय की आम्ही मराठी आहोत म्हणून आम्हाला एंट्री इथे दिलेली नाही. शिवसेना ठाकरे यांचा पक्ष ह्या सगळ्या वादाकडे कसं बघतोय?
मुंबई, महाराष्ट्रातील मुंबई ही संमिश्र याच्यात आपण जरी ती महाराष्ट्राचा मराठी माणसाच्या हक्काचा भाग असली तरी देखील मुंबईमध्ये सगळ्याच राज्यातून लोक येत असतात.
हम्म हो.
अगदी उत्तर भारतीय असतील, मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात तिथे आहेत, तिथे गुजराती भगिनी बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत. सगळे लोक इथे गुणागोविंदाने राहतात, आपापले उद्योगधंदे करतात.
हो
त्यांची जन्मभूमी जरी वेगवेगळी असली तरी त्यांनी कर्मभूमी मुंबई ही मानलेली आहे.
बर.
परंतु अलीकडच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या कटू प्रसंगांचा सामना आपल्याला करावा लागतो, विशेष करून पूर्व उपनगरातल्या काही गोष्टींकडे. गेल्या सहा ते सात महिन्या सात महिन्यापूर्वी झालेली तृप्ती देवरुखकर या महिलेबरोबरची गोष्ट की एका अशाच मुलुंडच्या सोसायटीमध्ये ती त्या ठिकाणी व्यवसायासाठी गाळा घ्यायला गेली, शॉप घ्यायला गेली आणि तिथे देखील तिला शॉप घेण्यापासून अडवण्यात आलं आणि गुजराती बहुलभाषिक असलेल्या त्या सोसायटीमध्ये असा नियम सांगण्यात आला की आम्ही मराठी व्यक्तीला आमचा शॉप भाड्याने या ठिकाणी देत नाही, राहायला देणार नाही.
हम्म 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 बर
दुसरा प्रसंग मी आपल्याला सांगू इच्छिते, मंगलप्रभात लोढा यांच्या ज्या दक्षिण मुंबईतील बऱ्याच हाऊसिंग सोसायट्या ते ज्या इमारती तयार करतात, या इमारतींमध्ये देखील मराठी घरांमध्ये मांस मच्छी खाल्ली जाते, त्याचा वास आम्हाला सहन होत नाही, म्हणून या महाराष्ट्रातल्या या मुंबईमध्ये मराठी माणसांना आम्ही घर देणार नाही, अशा पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी त्यांना मिळते.
हम्म हम्म
मराठी पाट्या महाराष्ट्रामध्ये भाषिक प्रांतवार जी
तुम्ही तुम्ही लोढांच्या कुठल्या सोसायटीचं नाव घेऊ शकाल? ज्या लोढांच्या ज्या सोसायटीचा तुम्ही उल्लेख केलेला आहे त्या सोसायटीचं नाव घेऊ शकाल का? कारण मुंबई ठाण्यात लोढांच्या बऱ्याच सोसायटीज आहेत. तुमच्या नजरेत अशी एखादी सोसायटी आहे जिथे हा प्रकार घडलाय?
जवळजवळ दक्षिण मुंबईत असणाऱ्या बऱ्याच सोसायटी, आपण नुसता सर्च मारला तरी या बातम्या मिळतील. बऱ्याच ठिकाणी शिवसेनेने या विरोधात आंदोलनं देखील केलेली आहेत आणि त्यामुळे ह्या तुम्हाला सहज तुमच्या याच्यावर मिळतील, कारण त्या ठिकाणी जैन भाषिक लोक मोठ्या प्रमाणात असतात, त्यांनी राहावं, पण त्यांनी मराठी माणसाला या मुंबईत राहण्यासाठी बंदी करावी किंवा इथे तुम्हाला घर घेता येणार नाही अशा पद्धतीचे जे फतवे काढतात, हे फतवे कुठेतरी मराठी माणूस म्हणून आम्हाला ते धोकादायक वाटतात.
बर. हम्म बर हम्म.
या ठिकाणी खरी परिस्थिती काय झाली म्हणजे आता जर म्हणजे हा वाद जो आपण इथे बघतोय यांचा, तो वाद पाहिला तर लक्षात येतंय की प्रचार फेरी निघते त्यावेळेला ती सलग निघत असते. प्रत्येक सोसायटीमध्ये पॅम्फलेट्स वाटणं, हात जोडून त्यांना नम्र विनंती करणं आणि मला वाटतं यांची असलेली भाजपची मीटिंग याचा जो मधला वेळ होता याच्यामध्ये कदाचित पॅम्फलेट्स वाटून ते पुढे निघून गेले असते.
हम्म हम्म
पण मला ह्या घटनेपेक्षा या झालेल्या घटनांकडे आपलं लक्ष अधिक वेधावं असं मला वाटेल.
हम्म
या या पेक्षा आणखी वेगळं सांगायचं झालं तर मराठी पाट्या सक्तीच्या करण्याच्या या त्याचा विषयी जेव्हा विषय निघाला तेव्हा असेच गुजराती बांधव बरेचसे एकत्र आले आणि ते कोर्टात गेले की मराठी पाट्या सक्तीच्या करू नयेत, मराठी पाट्या लावण्याचा खर्च आम्हाला वाढतो. म्हणजे न्यायालयात जाऊन केस उभी करण्याकरता खर्च जास्त होतो की एक दुकानावरची पाटी बदलण्याकरता खर्च जास्त होतो.
हम्म
म्हणजे ही कुठेतरी काही वेळेला मुजोरी आणि अरिरावी वाटते जी काही लोकांमध्ये आजच्या काळामध्ये दिसून येते.
कशामुळे कशामुळे तुम्ही म्हणता ही आडमुठी भूमिका घेतली जाते, कुणाचं अभय आहे, कशामुळे होतंय असं वाटतं संजना घाडीजी?
अर्थातच मला वाटतं इथे अत्यंत कलुषित मानसिकता असलेले केंद्रात ज्यांचं सरकार आहे भाजपाचं, याचे दोन प्रमुख नेते नरेंद्र मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, वारंवार आम्ही सांगतोय की महाराष्ट्रातले Vedanta Foxconn, bulk drug park, device medical device park सारखे मोठमोठे उद्योगधंदे असेल, नावाशिवा पोर्ट असेल, त्या ठिकाणी डायमंड मार्केट असेल, कॉटन कॉर्पोरेशन असेल, प्रमुख वित्तीय केंद्र असेल, हे सगळं उचलून एवढंच काय तर वानखेडे स्टेडियमचं महत्व कमी करून अहमदाबाद स्टेडियमचं महत्व वाढवणं, म्हणजे मुंबईचे आर्थिक लचके तोडणे, मुंबईचं
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय का की देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे गुजराती आहेत म्हणून गुजराती लोक इथे स्वतःची ताकद आणि स्वतःची जहागीर असल्यासारखं वागतायत असं म्हणायचंय तुम्हाला संजना घाडी?
आणि असे असे सगळेच गुजराती बांधव वागतायत की नाही मला सांगता येत नाही, पण गुजराती लोकांमध्ये अशा पद्धतीची जे पूर्वी गुणागोविंदाने वावरत होते ते आता अशा पद्धतीची मुजोरपणा दाखवायला लागले आहेत.
बर, ठीक आहे, मुद्दा कळला,
याची उदाहरणं मी तुम्हाला दिलेली आहेत काही प्रमाणामध्ये.
ठीक आहे,
याच्यामध्ये शंभर टक्के लोक नाही आहेत, पण जी दहा पंधरा टक्के आहेत याचाही आम्हाला शंभर टक्के सामना करावा लागेल.
बर, हम्म
मला मला याच्यात आणखी एक गोष्ट सांगायची की तोक्ते वादळ झालं बघा, गुजराती किनारपट्टी, गुजरातच्या किनारपट्टीवर, महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर दोन्हीकडे झालं.
ठीक आहे, हम्म हो,
पंतप्रधानांचं जे हेलिकॉप्टर आहे ते दोन्हीकडे फिरलं, पण महाराष्ट्राला शून्य मदत मिळाली आणि एक हजार कोटीची मदत गुजरातला जाहीर झाली.
हम्म बर,
सांगायचा हेतू एवढाच आहे, वारंवार महाराष्ट्राकडे दुजेभावाने पाहिलं जात आहे.
हम्म ठीक आहे,
अर्थातच त्याचं नेतृत्व करणारी दोन गुजराती नेते मंडळी यांच्यामुळे काही गुजराती लोकांच्या मनात त्या पद्धतीची डोक्यात हवा जाते का किंवा, आणि हे जर मराठी माणसाबरोबर असं होणार आहे तर अर्थात शिवसेना हे सहन करणार नाही.
मुद्दा लक्षात आला, बर, बर, ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. बात निघाली होती ह्या सोसायटीमधल्या वादाच्या मुद्द्यावरनं, मात्र तो वाद खरंच मराठी विरुद्ध गुजराती आहे का, की याच्या निमित्ताने मागच्या काही घटना समोर आणून मराठी विरुद्ध गुजराती या मुद्द्याचं राजकारण करायचंय, हाच खरा प्रश्न आहे ज्याच्याकडे आपल्याला चर्चा वळवायची. अजित चव्हाणजी, या सगळ्यामध्ये आतापर्यंत जे काही प्रकार समोर आलेत मराठी विरुद्ध गुजराती, तर ह्या प्रकारामध्ये भाजपचं गुजराती समाजाला असलेलं अभय ह्या कारणावरती संजना घाडींनी बोट ठेवलंय.
नम्रताजी, सर्वप्रथम या चर्चेमध्ये मी सहभागी झालो तो आजचा जो विषय आहे तो विषय कशा पद्धतीनं होडून ताणून राजकारणाकडे आणला जातो हे मला दर्शवायचं म्हणून मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे, त्यामुळे पक्षाची अधिकृत भूमिका मांडण्याचा माझ्याकडे अधिकार आहे आणि मी भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली अधिकृत भूमिका मांडतो की या महाराष्ट्रात मुंबईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात आधी हक्क असेल तो निश्चित शंभर टक्के मराठी माणसाचाच आहे.
हम्म हम्म
मुंबई मराठी माणसाचीच आहे, ती कोणीच तोडू शकणार नाही. एक या चर्चेमध्ये मला दिसलं श्री चेतन भानुशाली आणि देसाई साहेब सहभागी झाले होते सोसायटीचे, त्यांनी सोसायटीमधला खरा प्रकार सगळा सांगितला आणि तो आपल्या माध्यमातून कोट्यवधी प्रेक्षकांनी महाराष्ट्रामधल्या ऐकल्या.
हम्म हम्म
प्रदीप मांडवलकरजींना देखील त्यांनी ऐकलं, शाखा प्रमुख आहेत ते. एकूण काय घडलं तिथं ते आपल्या लक्षात आलं असेल.
हम्म
मला एक गोष्ट या ठिकाणी या रहिवाशांच्या चर्चेतनं लक्षात आली की असा कुठला मराठी विरुद्ध गुजराती प्रकार नाहीच आहे, परंतु ज्यांनी मुंबई महानगरपालिका इतके वर्ष ताब्यात ठेवली हा नाही, मला आता नम्रताजी सलग बोलू देत ना,
हम्म नाही, अजित चव्हाणजी, मला एक लक्षात नाही आलं मला एक लक्षात नाही आलं की इथे मांडवलकरजी आणि देसाई आणि भानुशाली या दोघांनीही मुद्दे मांडलेत. तुम्ही थेट भानुशालींचा मुद्दा खरा असा धरून कसं काय चालताय? मांडवलकरजी मांडवलकरजींचा मुद्दा सुद्धा सत्य असू शकतो, आपल्याला काय माहिती, त्या दोघांनी सांगितलेलं आहे. अजित चव्हाणजी बोला
सध्या हेच चाललंय ना, हम करे सो कायदा, आम्ही म्हणू ते खरं.
त्यांनी वस्तुस्थिती सांगितली. आणि हे बघा, मी काही कोणाची बाजू घ्यायला बसलेलो नाही ते, मी माझ्या पक्षाची भूमिका तुम्हाला सुरुवातीला सांगितली आणि नम्रताजी आता मला सलग बोलू द्या जरा.
बोला
मी माझ्या पक्षाची भूमिका स्पष्ट करून सांगितली.
बोला.
भारतीय जनता पक्ष, अहो एक विशेष माहिती सांगतो इथे मी, भारतीय जनता पक्षाचे गुजरातचे अध्यक्ष सी आर पाटील आहेत, ते मराठी आहेत.
हम्म
भारतीय जनता पक्षाचे तीन तीन खासदार महाराष्ट्राचे निवडून येतात, सात सात आमदार निवडून येतात. सुरत महानगरपालिकेचा अध्यक्ष मराठी असतो. महाराष्ट्रामधनं अनेक गुजराती लोक निवडून जातात. इथनं अनेक मुंबई महापालिकेतनं शिवसेनेच्या तिकिटावर गुजराती नगरसेवक निवडून दिलेत. राजुल पटेल यांच्यासारखी रणरागिणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची अगदी आवडती महिला शिवसैनिक असल्याचं आम्ही अनेक पिढ्या बघितलं.
माझं म्हणणं एवढंच आहे, निवडणुका येत राहतील, जात राहतील, सगळं होत राहील. आपण पूर्वीपासून आळी, या समाजाची आळी, त्या समाजाची आळी, त्या बिचाऱ्या शाकाहारी लोकांना आपला मांस मच्छीचा वास नाही निश्चितपणे सहन होत. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुंबईत जर दादरसारख्या परिसरामध्ये घर नाकारला असेल, आवाज उठवणारा नम्रताजी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अजित चव्हाण आपल्याला माहिती आहे. ही मुंबई महाराष्ट्राचीच आहे, ती कोणीच तोडू शकणार नाही. मराठी माणसाचाच पहिला हक्क आहे. गिरगावमधल्या काल त्या मुलीनं जाहिरात टाकली होती, तिला फटकवणारे तिला फटकारणारे जाहीररित्या आम्ही होती, मुलगी होय, निवडणुकीचा काळ आहे, नाही तर तिला दाखवलं असतं काय हिसका असतो भारतीय जनता पक्षाचा. आणि मुद्दा असा आहे की मराठी मुद्द्याचं पेटंट घेऊन संजनाताई तुम्ही खूप वर्ष काम करताय मुंबईमध्ये, कुठल्या लोकांच्या बिल्डर लोकांबरोबर पार्टनरशिप आहे, ते बिल्डर कुठल्या समाजाचे आहेत, त्यांनी कशा चाळी रिकाम्या केल्या, आपण त्या राजकारणात जायला पाहिजे का? वेदांता फॉक्सकॉनचं नाव घेतलं तुम्ही, दोन गोष्टी निघून गेल्या. वेदांता कशी बँकरप्ट झाली आहे त्याचा सगळा रिपोर्ट आला, त्यांच्या अडचणीमुळे ते गेले, कोट्यवधीचे पैसे आले. आपण एक लक्षात घ्या, आपण सांगताय हजार कोटी गुजरातला दिले, अहो नव्यानं एच आर डी एसची स्कीम आणली एम एस सी बीची, अख्ख्या कोकणामधल्या लाईन नवीन करते, ते पैसे केंद्रानेच दिलेत. माझं फक्त नम्रताजी म्हणणं एवढंच आहे, या या विषयापुरता तरी कुठलाही मराठी गुजराती वाद
हम्म
कोकणामध्ये आणलेले विनाशकारी प्रकल्प याच्याबद्दलही बोलावं, ते गुजरातमध्ये का नेले जात नाहीत?
दिसत नाहीये. झाला मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला, भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका आहे, असं करता येणार नाही आणि या महाराष्ट्रापासून मुंबई तोडता येणार नाही. चाळीस वर्ष ही भीती दाखवून दाखवून दाखवून, आणि मला माझं म्हणणं इतकंच आहे, निवडणुका येत जात राहतील, अशा पद्धतीनं दोन समाजांमध्ये विखार निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
बर हम्म
हा ओढून ताणून केलेला बनाव आहे.
ठीक आहे, आपण आपण पुन्हा या
पुढारीच्या चर्चेमध्ये ते स्पष्टपणे समोर आलेलं आहे.
ते काम आमचं
आणि जी माणसं
इमारतीच्या मुद्द्याकडे येऊया.
नाही, ते काम आमचं नाही, ते काम आपण करताय.
राजकारणापासून दूर आहेत, उगाचच त्यांनी असं असं केलं म्हणून त्यांच्या जीविताला मालमत्तेला धोका निर्माण करण्याचं असं काय हासिल आहे? उलट जे लोक खरोखर मराठी माणसावर अन्याय करतात ना, जे लोक फॅक्टरीमध्ये मिनिमम वेजेसनुसार काम देत नाही, मराठी लोकांना तिथे कामाला येऊ नका अशा पाट्या लावतात, त्यांना सर्व महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी फटकवून काढलं पाहिजे.
हम्म
आणि शेवटी या राज्यातली माणसं त्या राज्यात गेली, स्वकर्तृत्वानं मोठी झाली, त्यांना आपण थांबवणार आहे का कर्तृत्ववान लोकांना?
हम्म ठीक आहे. हम्म
हा असा विखार करणं बरोबर नाही. निवडणुका येत जात राहतील, शिवसेनेकडे, उबाठाकडे या व्यतिरिक्त दुसरा कुठला मुद्दा मुंबईमध्ये दिसत नाही, त्यामुळे हा मुद्दा मोठा करण्याचा प्रयत्न केला जातोय असं मला वाटतं.
अगदी विखार पसरवणं हे कधीही योग्य नाहीये. मात्र एखा एखादी छोटीशी घटना ज्या वेळेला राजकारणासाठी वापरली जाते त्यावेळेला तिथे राजकारण होतंय हे समोर मांडणं ही पत्रकार म्हणून आमची जबाबदारी आहे. मी पुन्हा एकदा मांडवलकरजींकडे येते. मांडवलकरजी, ही काय पहिली निवडणूक नाहीये ज्यामध्ये तुम्ही प्रचार करत असाल, या पूर्वीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तुम्ही प्रचार केलेला असेल, बरोबर ना?
हो हो.
अशी कधी वेळ आली आहे का की एखाद्या सोसायटीमध्ये जायचं असेल प्रचारासाठी तर आधी त्यांची वेळ घ्यायची पद्धत आहे की त्यांना आधी सांगायचं की आम्ही येणार आहोत प्रचार करायला, असं कधी झालंय यापूर्वी?
यापूर्वीच्या पण निवडणुकीमध्ये मी हां नाही, असं काहीच जाणवलं नाही. आम्ही अजूनपर्यंत अजूनपर्यंत असं केव्हाच हे झालेलं नाही. ही पहिलीच वेळ आहे की या निवडणुकीमध्ये हे गुजराती बांधवांनी आम्हाला अडवलं, नाहीतर प्रत्येक प्रत्येक निवडणुकीला आम्ही प्रचार करत असताना कधीही अशी घटना घडलेली नाही.
हम्म हम्म बरं, यापूर्वी असं कधी घडलंय का की एखाद्या सोसायटीने सांगितलं की आम्हाला राजकारणी आमच्या सोसायटीत नको म्हणून तुम्हाला गेटवरनं परत पाठवलेलं आहे, असं यापूर्वी कधी घडलंय का?
आणि जसं बघायला गेलात तर जर आता आपले ते भानुशाली बोल या या कालच्या गोष्टीच्या पूर्वी आठ दिवसापूर्वी घडलेलं आहे नारायणनगरमध्ये.
हम्म
तिथे तिथे सुद्धा आमच्या महिला मराठी वॉचमॅन आहेत आमचे, त्यांनी त्या महिलांना दोन तीन महिलांना आतमध्ये सोडलं.
हम्म हम्म
आतमध्ये सोडल्यानंतर तिथे तीन चार लोक वरून खाली आले आणि त्या महिलांना बाहेर काढलं.
हम्म
आणि त्या सोसायटीला मी आमच्या संजय भाऊ उमेदवार संजय भाऊ दिना पाटील यांचं रिक्वेस्ट लेटर पण मी त्यांना दिलेलं होतं, त्यांच्याकडून रेशिव कॉपी पण मी घेतलेली होती, म्हणजे भेटण्यासाठी लेटर दिलेलं त्यांच्या सोसायटींना.
हम्म हम्म बर बर
तरीसुद्धा त्या लोकांनी आपले जे महिला गेल्या होत्या त्यांना बाहेर काढलं आठ दिवसापूर्वी.
बर त्या पण सोसायटीत असे कुठच्या राज्यातले किंवा कुठच्या समाजातले लोक अधिक आहेत असं काही आहे?
आणि हा ही घटना घडत घडत असताना काल ही घटना घडली त्याच्यावर. हो हो गुजराती गुजराती समाजाचे लोकांचा अक्षर म्हणजे अक्षरधाम सोसायटी म्हणून आहे, तिथं सर्व टोटल मिक्स वस्ती आहेच नाही,
बर बर
तिथं गुजराती वस्ती आहे. त्यामुळे काल काल ही तशीच घटना घडली.
बरं, असं असं कधी झालंय का की तुम्ही प्रचारासाठी गेलात आणि त्याच वेळी दुसऱ्या पक्षाचा प्रचार तिथे सुरू आहे, असं कधी झालंय का?
याच्यामुळे आम्हाला सरळ सरळ दिसतंय की मराठी गुजराती वाद हे लोक पुढे आणतायत.
तुम्हाला कधी त्याची अडचण आली आहे का?
नाही, असं क- प्रचार कोणाचं नव्हतंच. आणि हे जे बोलले भानुशाली बोलले की तिथे आम्ही मीटिंग लावली होती की तिथे कोण, तसं आम्हाला तर कोण जाणवलंच नाही आणि तिथं कोण नव्हतंच.
बर बर
आणि आमचा प्रचार म्हणजे तेव्हा चार माळ्याची बिल्डिंग आहे, चार माळ्याच्या बिल्डिंगला जास्तीत जास्त आमच्या चार पाच महिला गेल्या असत्या तर पॅम्पलेट वाटून पाच मिनिटामध्ये खाली आल्या असत्या.
हम्म
आणि हे पण आम्ही त्यांना बोललो, पण ते डायरेक्ट गेटवरतीच मज्जाव करत होते की तुम्ही आतमध्ये यायचंच नाही.
हम्म
आता हे सांगतात, हे सर्व एकदम खोटं सांगतायत. तर तसं काही घडलं नाही. त्यांनी डायरेक्ट आम्हाला बोललं मी BJP चा कार्यकर्ता आहे म्हणून मला सांगितलं. ते एक दो एक जण होतं, त्यांनी BJP चा कार्यकर्ता आहे आणि तुम्हाला आम्ही आतमध्ये देणार, माझे वरिष्ठ मला ओरडतील, असे सरळ सरळ त्यांनी आम्हाला डायरेक्ट बोललं.
हम्म तुम्ही नाव विचारलं त्यांचं, कोण होती ती व्यक्ती भाजपचा कार्यकर्ता असल्याचं सांगणारी?
भाजपला कार्यकर्ता असणारे सांगणे तिथे सोसायटीमधलीच होती व्यक्ती ती.
बर, ठीक आहे, ठीक. भानुशालीजींकडे जाते. भानुशालीजी, आता मांडवकरांनी असं मांडवलकरांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला तिथे मज्जाव करण्यात आला, तुम्ही जे पॅम्पलेट दाखवता ते सगळं खोटं आहे असा त्यांचा दावा आहे. चार मजल्याची बिल्डिंग आहे, असा कितीसा वेळ लागला असता आम्हाला तिथे जाऊन पॅम्पलेट्स वाटायला? भानुशालीजी.
पहले पहले हम लोग को ये लगा कि जैसे कि मनोज कोटक जी आने वाले हैं, वैसे वो प्रचार करेंगे तो आधा पौना घंटा जा सकता है.
हम्म
मगर जैसे ही इन्होंने बोला हमको कि पैम्पलेट ही बांटना है, तो हम लोग ने दो जन को अंदर जाने
हम्म म्हणजे सुरुवातीला गैरसमजातून त्यांना थांबवण्यात आलेलं होतं असं म्हणताय तुम्ही?
दिया, हमने कोई रोक टोक नहीं की. प्रचार में कैसे पब्लिक करना पड़ता है. ये रहा पैम्पलेट है सर, मैम.
म्हणजे सुरुवातीला गैरसमज झाला की यांनाही सभा घ्यायची म्हणून तुम्ही थांबवलं असं म्हणताय तुम्ही भानुशालीजी?
हमको लगा कि उनको आधा पौना घंटा लगेगा प्रचार के लिए.
हा
सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं की शिवसेना ठाकरे पक्षाला सुद्धा सभा घ्यायची म्हणून तुम्ही त्यांना थांबवलं का?
हा, तर तरी तेव्हा आम्ही का थांबवलं की भाई त्यांनी ऑलरेडी टाइम घेतला आणि तुम्ही अचानक टाइम घेत न घेता आलोय, तुम्ही थोड्या वेळ नंतर या, तसं तसं नकारलेलं. नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की पॅम्पलेट वाटायचे, तर आम्ही काय नाही विचारता दोन दोन जणांना जाऊ दिलं आणि त्यांनी पॅम्पलेट वाटले.
हम्म
त्यांनी त्यानंतर त्यांनी रिक्वेस्ट केली की दोन जण सेव्हन्टी वन रूम आहे कधी देऊन टाकणार, अजून दोन तीन जणांना जाऊ द्या. नंतर तीन जण अजून आत, अजून आतमध्ये गेले, टोटल चार पाच जण आतमध्ये देऊन ते पॅम्पलेट देऊन आले, सगळ्या रूम मध्ये ते पॅम्पलेट देऊन आले.
हम्म बर
आम्हाला ते माहिती नव्हतं की फक्त त्यांना पॅम्पलेट देऊन निघायचंय. मला आम्हाला काय वाटलं त्यांना पण अर्धा पाऊण तास लागणार सभा घ्यायला, त्यासाठी आम्ही त्यांना त्यांना काय सांगितलं की आता ऑलरेडी ज्यांनी टाइम दिलेला आहे त्यांना आम्ही पहिले, आता हेच वेळी याच वेळी अगर प्रकाश भाऊनी आम्हाला अगोदर सांगितलं असतं आणि BJP अचानक आली असती तर आम्ही पण सेम कार्यवाही त्यांच्या त्यांच्यासोबत पण केली असती की अगोदर ज्यांनी टाइम घेतलाय त्यांना पहिलं पहिलं द्यावं आणि दुसऱ्यांना नंतर टाइम द्यावं.
हम्म बर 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 माझ्याकडे अगदी शेवटचं मिनिट आहे, मी दोघांना निम्मा निम्मा वेळ देईन, अजित चव्हाण आणि संजना घाडी यांना. संजना घाडी थोडक्यात.
आता त्यांनी जे म्हटलं, हे बघा, प्रचार फेरीमध्ये प्रचार फेऱ्या निघण्याचा जो रूट असतो तो आपण पोलीस स्टेशनला दिलेला असतो. दोन्ही रूट्स कधी क्लॅश होऊ नये याची काळजी तिथलं स्थानिक पोलीस स्टेशन घेत असतं.
हम्म हम्म
सभा घ्यायची असेल तर रितसर लेटर देऊन मगाशी मांडवकरांनी सांगितल्याप्रमाणे सोसायटीला कळवलं जातं.
हम्म
त्याच्यामुळे इथल्या सोसायटीने कुठल्या BJP च्या कार्यकर्त्यांच्या दहशतीखाली नाही म्हटलं किंवा का म्हटलं याचं उत्तर त्यांच्या मनाला ठाऊक. पण अशा पद्धतीची परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला वारंवार, मी उदाहरणादाखल सांगितलेलं आहे. अजित चव्हाणांनी जरी मोठं फटकावण्याची भाषा करून मोठं भाषण केलं असलं तरी
हम्म
नम्रताजी, हा मुळात वादच नाहीये.
प्रत्यक्ष परिस्थितीत वेळोवेळी मैदानात शिवसेना धावत असते आणि वारंवार मराठी माणसाला अशा पद्धतीच्या बोटचेपे धोरणाची, गुजराती माणसाची जी दहशत या दोन गुजराती माणसांमुळे काही प्रमाणात महाराष्ट्रात सुरू
हा वाद हा वाद ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील काय करतात, ते कोण आहेत, त्यांची किती दहशत आहे हे माहिती आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या रॅलीवरती दगडफेक केली आहे,
अजित चव्हाणजी, त्यांना त्यांचा मुद्दा पूर्ण करू दे, मी
झाले, याचा वारंवार मुंबईत दर्शन
त्याला काय उत्तर आहे यांच्याकडे?
तुमच्याकडे तुम्हाला मी पूर्ण वेळ शेवटचा
घडतंय आणि हे
माझं
देते.
योग्य नव्हे.
स्पष्ट असं म्हणणं आहे की विकासाच्या कामावरती, मुद्द्यांवरती एकमेकांना आपण टीका केली पाहिजे आणि मतं मागितली पाहिजे.
आणि अशा पद्धतीचे वाद हे शिवसेना नव्हे तर भाजपा, मग ते हिंदू मुस्लिम असेल, ते मराठी गुजराती असेल, ते करण्याचं काम हे भाजपाच्या माध्यमातून वारंवार होत आहे.
हा अननेसेसरीली मराठी गुजराती वाद जो नाही आहे तो ओढून ताणून निर्माण करण्याचा जो प्रयत्न होता तो पुढारीच्या चर्चेतनं कसा फोल आहे, निष्फळ आहे हे स्पष्टपणे लक्षात आलंय.
कारण त्यांना महागाईवर बोलायचं नाहीये, त्यांना गायीवर बोलायचंय, त्यांना बे बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, त्यांना या अशा विविध मुद्द्यांवरती कामं कारणं उकरून काढायची आहेत.
मतदार टीव्ही बघतात, आताही लोक पाहतायत, उभा महाराष्ट्र हिंदुस्थान बघतोय कशा पद्धतीनं हा केविलवाणा प्रयत्न आहे.
बर
उबाठाच्या लोकांनी आपण केलेलं काम, आपल्या उमेदवाराची प्रतिमा आणि त्यांच्या नेत्यांनी येऊन भाषणं करावी आणि सांगावं काय आमचं म्हणणं आहे ते, अशा पद्धतीनं उगच खोटारडे समाजा समाजामध्ये वाद लावू नयेत.
बर ठीक आहे. हम्म
या महाराष्ट्रात, या देशामध्ये जगातल्या सर्व ठिकाणचे लोक राहतात, हिंदुस्थानामधल्या सर्व प्रांताचे लोक मुंबईमध्ये राहतात.
अजितजी, मी उदाहरणासह स्पष्ट केलंय, तुम्ही एकाही उदाहरणाचं उत्तर दिलं नाहीये. तुम्ही खोटारडेपणा बोलल्यामुळे खोटारडेपणा होत नाही.
निसंशय मुंबई मराठी माणसाचीच आहे.
तुम्ही तृप्ती देवरुखकरला
अहो, हयात गेली
बर,
आणायला पाहिजे होतं मॅडम आज या चॅनलवरती.
उबाठाची ही बोंबा मारण्यात की हे मुंबईपासून महाराष्ट्रापासून मुंबई तोडणार आहे.
तृप्ती देवरुखकर या महिलेला आणायला पाहिजे होतं आणि तिथे तिथे अशी अनेक उदाहरणं आहेत त्या मुलुंडमध्ये, त्या भांडूपमध्ये, की लोकांवर
काय झालं? नवी मुंबईमध्ये आमच्या सरकारनं हिऱ्यांचं मार्केट
कसं कसं आहे,
अशा
असलेलं सिटी
इथे
दहशती
तिथे तयार करण्याचे
शिवसेना
घाटकोपरमध्ये केल्या जाते.
घेतलेले.
ठाकरेंचा पक्ष आणि भाजप हे जर भांडत बसले, जुनी प्रकरणं बाहेर काढत गेले तर ती प्रकरणं निघणारच आहेत, कारण अशी असंख्य प्रकरणं घडलेली आहेत. आत्ता आपण निवडणुकीपुरतं आणि या प्रकरणापुरतं बोलायचं झालं तर राजकारण्यांना प्रचाराचा हक्क आहे का? तर नक्की आहे. एखाद्या सोसायटीला राजकारण्यांना त्यांच्या गेटवरून परतवून लावण्याचा अधिकार आहे का? तर नक्की आहे. पण एक राजकारणी येत असेल त्या सोसायटीमध्ये प्रचारासाठी आणि दुसऱ्या राजकारण्याला जर थांबवलं जात असेल तर तिथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. असा काही प्रकार घडलाय का तो त्या मांडवलकरजींना आणि त्या सोसायटीमधल्या नागरिकांनाच माहिती. मात्र मुद्दा एक आहे की राजकारण आत्ता शिगेला पोहोचलेलं आहे, वातावरण तापलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक मतदाराने आपल्यासाठी भलं काय आहे याचाच विचार करावा आणि डोळे उघडे ठेवून मतदान करावं एवढंच. आपल्याला चर्चेसाठी या सर्व मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.